आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था याचा बोजवारा वाजलेला आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रात सगळीकडेच इंडिया आघाडीच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने ह्या शासनाचा, ह्या राज्यकर्त्यांचा निषेध करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी 11 ते 12 काळ्या फिती लावून आम्ही आज इथं निषेध केलेला आहे. खरं आम्ही तोंडाला काळ्या फिती का लावल्या, आम्ही अनेक जण विचारतायत. ह्या देशाची लोकशाही ह्या जगामध्ये मोठी आहे, पण लोकशाही अस्तित्वात आहे का, कायदा अस्तित्वात आहे का, हा प्रश्न आता आम्हाला प्रत्येकजण विचारतंय. म्हणून तोंड बंद, डोळे बंद आणि कान बंद अशा परिस्थितीमध्ये आज लोक इथं भयभीत होऊन जगत आहेत. कायदा मगाशी सांगितल्याप्रमाणे बदलापुरात एका मुलीवर घटना घडली, दुसरी कोल्हापुरात घडली. आता आणि किती जिल्ह्यामध्ये तुम्ही अशा मुलींचे बळी देणार आहात, किती मुलींना अजून अत्याचार व्हायत, खून पडाय म्हणून तुम्ही वाट बघताय. कायदा काय करतोय, गृह खातं काय करतंय, गृहमंत्री काय करतायत, ह्या राज्याचे मुख्यमंत्री काय करतायत, हा प्रश्न सर्वच जनता विचारत आहे. हो ठीक आहे, बहिणींसाठी तुम्ही 1500 देताय, स्वतः फुलं उधळून घेताय, दुर्दैवी बाब आहे. त्या दिवशी जिथे एका मुलीला इथं मारलं, तिच्यावर अत्याचार झाला तिच्याच मामानी, ती घटना घडली असताना स्वतः फुलं उधळून घेताय, काय चाललंय? संवेदनशीलता आहे का नाही या राज्यकर्त्यांना? आणि म्हणून आज या राज्यकर्त्यांना शहाणं करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था टापटीप होण्यासाठी आणि नाही झाल्यास ह्याच्या पुढे भविष्यामध्ये आज हायकोर्टने आम्हाला थांबवलं ठीक आहे, म्हणून आज आम्ही याचा निषेध करतोय. पूर्वी आपण असं म्हणायचो की UP, Bihar इथं कायदा सुव्यवस्था तिथं नाही आहे, संपलेला आहे. आज दुर्दैवाने आज छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ह्या राज्यकर्त्यांनी बदनाम केलेला आहे, हे जर आम्हाला वाईट वाटतंय. त्या राज्यकर्त्यांचा, ह्या शासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही 11 ते 12 महाविकास आघाडी, इंडिया आघाडी वतीने निदर्शन केलेली आहेत.